हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी काही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेलंच आहे, मोठमोठे काय म्हणतात ना, मोठ्या मोठ्या शहरामध्ये छोटे छोटे आजार होतच जातात, त्याच्यामध्ये दिलेलं आहे तुम्हाला भोजनातील हानिकारक संयोग काय आहे, त्याच्यामध्ये काही तुम्हाला उपाय दिलेले आहेत, कशाबद्दल काय खाऊ नये. पण आता माणसाला काय काय होतो, पोटाचे जास्त रोग होतात. आपण आता इथे रोग घेऊन आले मेन पोटाचे रोग. पोटाचे रोगमध्ये पहिला रोग आहे बद्धकोष्ठ. बद्धकोष्ठामध्ये मी असे 4 उपाय आणलेले आहेत, त्याच्यामध्ये प्रत्येक उपायाचं एक एक व्हिडिओ बनलं आणि त्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उपाय नंबर आहे 4. बाकीचे 3 जे उपाय आहेत ते मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलेच आहे, ते तुम्ही बघा, नक्कीच बघा ते, तर तुम्हाला 4 नंबरचा उपाय मिळेल. 4 नंबर उपाय का आहे ते बघा. बद्धकोष्ठ. बद्धकोष्ठ म्हणजे काय, तर आपल्याला 2-2 3-3 दिवस टॉयलेटला होत नाही, संडासला होत नाही. का होत नाही? काय आपलं खाण्यामध्ये चुकी झाली का, काय झालं का, त्याच्याबद्दल आपण उपाय करायचा आहे. डॉक्टरकडे जातो, 500-500 रुपये संपवतो, 1000-1000 रुपये संपवतो. आता नुसतं तुम्ही डॉक्टरकडे गेला तर चेकअप करायला ते 500 रुपये घेतात आत्ताच्या काळामध्ये. आता महागाईचा काळ आहे आणि या महागाईच्या काळामध्ये डॉक्टर जास्त लुटायला बघतात. त्याच्यामुळं हे छोटे छोटे जे आजार आहेत ते घरच्या घरी आपण कसं व्यवस्थित होणार हे बघायचं आहे. आता तुम्हाला जर 2-2 3-3 दिवस टॉयलेट होत नाही, पोट तुमचं फुगलेलं वाटतो, तर काय करायचं? उपाय नंबर 4, रात्री झोपताना 1 कप दुधात उकळलेले एक अंजीर घालायचं, अंजीर व बिया काढलेले 2 मनुका. मनुका असतात त्याच्यामध्ये बी असते, ते काढून चांगले चावून चावून खायचे, नंतर ते दूधसुद्धा प्यायचे. काय खायचं आहे रात्री? म्हणजे 1 कप दुधात उकळलेला, हा दूध हा गरम करायचा, उकळवायचा पूर्ण, त्याला उकळ येईल असं हे करायचं. अशा दुधामध्ये अंजीर घालायचं आहे, बिया काढलेले 2 मनुका टाकायचे आहेत आणि हे दूध तुम्ही नंतर थोडंसं कोमट झाल्यानंतर ते प्यायचं आहे आणि ते अंजीर आणि मनुका चावून चावून खायचं आहे, नंतर ते दूधसुद्धा प्यायचं आहे. असं जर रात्री झोपण्यापूर्वी केलं तर सकाळी तुमचं <coughs> कोटा आहे, जो पोटाचा कोटा आहे हा कोटा साफ होणार, टॉयलेटला होईल वेळेवर.
आणि पूर्ण साफ होईल, स्वच्छता होईल आतली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेअर करा, नक्की लाईक करा, नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. आणि मित्रांनो, पुढचा मी व्हिडिओ, पुढचा रोग, आता हे बद्धकोष्ठावर झालेले आहेत. बद्धकोष्ठाचे मी 4 उपाय दिलेले आहेत. हे उपाय तुम्ही जर फॉलो केलेत तर तुम्हाला बद्धकोष्ठ होणार नाही अजिबात, ही 100% गॅरंटी देते. एवढं जर केलं उपाय तर डॉक्टरकडे जायला नको साध्या साध्या गोष्टीमध्ये, तर आपण ते उपाय घेऊन आलेलो आहोत. तर नक्की शेअर करा, नक्की लाईक करा, नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी ह्या व्हिडिओला प्रथम लाईक, शेअर, बेल आयकन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.